श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. आज आहे तिसरी माळ, तर आपल्याला तिसऱ्या माळाला आई भगवतीची सेवा करायचं आहे. तर बघा, आई भगवतीची आपल्याला कवड्याची सेवा करायचं आहे, कारण ज्या आपण देवघरामध्ये सात कवड्याची पूजा करतो बघा, सात कवड्या पूजतो, त्या दरवर्षीच सेवा करायचं असते. दरवर्षीच म्हणजे आपल्याला अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार करायचं असतं. काय सेवा करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की लवंगा, पाच लवंगा, पाच विलायची आणि सुपारी, त्याच्या आपण पहिल्या दिवशीच उपाय केला, आई भगवतीला ते अर्पण केलं आणि त्याची धूपदीप दररोज सकाळ संध्याकाळ ओवाळायचं आणि सेवा करायची. तसंच आपल्याला काय करायचं आहे बघा, आज तिसरी माळ आहे, आज आणि उद्या चंद्रघंटा देवी देवीची म्हणजे चंद्रघंटा देवीला नैवेद्य बघा दुधाचा म्हणजे पांढरा नैवेद्य दाखवायचा. तर बघा दूध साखरेचा नैवेद्य, आता मी सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवले होते. त्यानंतर बघा मी भगरीची भाकर आणि भेंडीची भाजी दाखवली. आपण अगोदर दूध साखरेचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, सेवा करायचं. सेवा कसं करायचं, तर तुम्हाला मी सांगितलं होतं पहिल्या दिवशी की पाच विलायची, पाच लवंगा आणि सुपारी, त्यावर काय सेवा करायची, श्री श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, परत पुन्हा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र हे आणि नवार्णव मंत्राचा जप करायला सांगितला होता. तर ही एवढी सेवा करायची होती. पण आज पण आपल्याला काय करायचं आहे, आज आणि उद्या. आता ज्या ताईंना आज जमलं नाही त्या ताईंनी उद्या करायचं. तर काय करायचं बघा, त्या ज्या कवड्या आहेत त्या हातात घ्यायच्या आणि एक वेळेस श्रीसुक्त, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र, सोळा वेळेस नवार्णव मंत्र, सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा. ती हातात घेऊन आणि त्या कवड्या अगोदर काय करायचं, त्या कवड्या पिवळ्या करून घ्यायच्या, हळदीनं पिवळ्या करून घ्यायच्या. जर तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं असलं तर पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा, किंवा देवघरामध्ये पूजा करायची असली तर देवघरामध्ये पूजा करा. मी काय करते, सेवा करते आणि कुंचममध्ये टा कुंचममध्ये भरते. म्हणजे जेव्हा कुंचमची सेवा करते ना त्यामध्येच टाकते त्या सात कवड्या, असं करते. मग तुम्ही आता तिजोरीमध्ये ठेवा किंवा कुंचममध्ये सेवा करा किंवा देवघरामध्ये दररोज ठेवा, तुमची इच्छा. आता मी काय करते, आता ज्या दिवशी मी सेवा केली अमावस्या दिवशी म्हणजे घट बसायचं त्या दिवशी, त्या दिवशी सेवा केली. आता परत पुन्हा शुक्रवार मंगळवार करते. मग आता तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा करा, पण उद्या जर भेटल्या कवड्या तर उद्या करा, किंवा परत नंतर तुम्हाला दसऱ्याला, परत पुन्हा शिलग्ना दिवशी, परत पुन्हा पौर्णिमे दिवशी जरी आणल्या तुम्ही कवड्या तर तरीही नंतरसुद्धा तुम्ही सेवा ही करू शकता. बघा, एक वेळेस श्रीसुक्त, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि कमलात्मक मंत्र, एवढे सगळे मंत्र हातात कवड्या घ्यायच्या, त्या हळदीनं पिवळ्या करायच्या, सेवा करायची, पिवळ्या कपड्यात बांधायचं, तिजोरीमध्ये ठेवायचं किंवा देवघरामध्ये ठेवा किंवा कुंचमध्ये सेवा करा. पण ही जर सेवा केली आपण तर आई भगवतीचा आपल्याला आशीर्वाद भेटतो आणि आपल्या घरामधली लक्ष्मी स्थिर राहते. आपल्या घरामध्ये जे काही कामं करतात पुरुष स्त्री, आपण जे काही कामं करतो त्या त्या कामाला यश भेटतं. आपल्या घरामधली लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या लेकराबाळांना त्याचा आशीर्वाद भेटतो आणि घरामध्ये शांतता राहते बघा. दुसरं असं काही नाही की खूप सारं धन संपत्ती संपत्ती भेटणार, असं काहीच नसतं. फक्त देवाला मागताना, आई भगवतीला मागताना बघा घरात शांतता, आरोग्य सगळे चांगले, सगळे व्यवस्थित राहावे, सर्वांना चांगलं सुखाचं समाधानाचं आरोग्य भेटावं, सगळेजण चांगले राहावे, हेच देवाला मागताना मागणं मागा. कारण कसं आहे, धनसंपत्ती लक्ष्मी इतकी चंचल आहे की ती लगेच जागा सोडते. आज आहे तर उद्या नाही. परंतु आपलं जे आरोग्य आहे, आपलं शरीर आहे, जे सुख आहे, जे समाधान आहे, जे घरामधली शांतता आहे, हे राहणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यांचं सौभाग्य सगळ्यांना जन्मोजन्मी भेटा राहावं हेच आई भगवतीला मागणं मागताना मागा. आणि दररोज सर्वांनी कुंकुमार्चन करायला विसरू नका. आई भगवतीला कुंकुमाचा अभिषेक करायला विसरू नका. त्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई भगवतीची आज नाही जमली तर उद्या आवर्जून सेवा करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.